नमस्कार, मी पूजा, Puja's Magic Kitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर सध्या उन्हाळा सुरू झाला आहे, मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्याही लागल्या आहेत. तर रोज घरी राहून मुले खाण्यासाठी वेगळे वेगळे पदार्थ मागत असतात. भूक लागते, त्यामुळे रोज नवीन डिमांड. तर काय करायचं? तर हेच प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी आपण घेऊन आलो आहे उन्हाळ्याच्या सुट्टीतील खाऊचा डब्बा ही सिरीज. या सिरीजमध्ये अगदी झटपट, टिकाऊ, महिनाभर टिकतील असे काही पदार्थ, स्नॅक्सचे पदार्थ, चटपटीत, गोड, खमंग, तिखट सर्व प्रकारचे पदार्थ आपण आज मुलांसाठी बघणार आहोत. तर ही सिरीज तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर या सिरीजची सुरुवात आपण गोडापासून करूया. तर सर्वात प्रथम आपण हा पहिला पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे शंकरपाळे. आपल्या नॉर्मल शंकरपाळ्यांपेक्षा हे हलवाई स्टाईल शंकरपाळे, व्हाईट शंकरपाळे खूप मस्त लागतात चवीला. अगदी झटपट सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते आज आपण बघू. तर त्यासाठी इथे मी या कपच्या मेजरमेंटने 2 कप इतका मैदा घेतला आहे. वजनी म्हणाल तर 400 ग्रॅम इतका आहे. या मापाची कुठलीही वाटी तुम्ही घेऊ शकता, त्याच वाटीच्या मापाने दुसरेही इन्ग्रेडियंट्स मोजून घ्यायचे आहे. ते इथे 2 कप मैदा घेतला आहे. आता त्यामध्ये अर्धी वाटी इतकं तूप टाकून घेणार आहोत. तुम्ही कुठलंही तूप वापरू शकता, तेलही वापरू शकता, पण तुपाने छान खस्तापणा येतो, मस्त खुसखुशीत होतात ही शंकरपाळी. तर 2 वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी इतका तूप घ्यायचं आणि अर्धा टीस्पून इतकं बेकिंग पावडर घ्यायची. लक्षात असू द्या, टीस्पून म्हटलंय मी, टेबलस्पून नाही. अगदी छोट्या चमच्याने अर्धा छोटा चमचा इतकी बेकिंग पावडर टाकायची आणि हे मोहन व्यवस्थित पूर्ण मैद्याला लावून घ्यायचं. व्यवस्थित चोळून सर्व मैद्याला लागेल असं चोळून घ्यायचं. अशी मूठ वळाली पाहिजे, म्हणजे आपलं मोहन अगदी बरोबर आहे असं समजावं. आता ज्या वाटीने आपण मैदा मोजला होता त्याच वाटीने अर्धी वाटी इतकं पाणी घ्यायचं. सर्व प्रमाण अगदी परफेक्ट सांगितलं आहे, जसंच्या तसं घ्या, अगदी व्यवस्थित यूज करा, म्हणजे अगदी परफेक्ट असे आपले शंकरपाळे तयार होतील. इथे मला पूर्ण पाणी लागलं आहे अर्धा कप, तर तितकं मी घेतलं आहे आणि सेमी सॉफ्ट असा याचा गोळा मळून घेतला आहे. तुम्ही बघू शकता, घट्टही नाही आणि खूप मौसूतही नाही, असं टेक्स्चर आलं पाहिजे. मध्ये अगदी मस्त लेअर आलं पाहिजे. तर खूप दाबून मळायचं नाही आहे, फक्त हलकेसं याचा गोळा करून याला झाकून 10 ते 15 मिनिट रेस्ट करण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. तर आता 10 ते 15 मिनिटांनंतर पीठ व्यवस्थित मुरलं आहे, भिजलं आहे. तर पुन्हा याचा व्यवस्थित गोळा तयार करून घेऊ आणि याचे 3 समान भागात गोळे तयार करून घेऊ.
तर आता यापैकी एक गोळा घेऊ आणि व्यवस्थित व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्लेन करून घ्यायचा आणि लाटण्याच्या साहाय्याने आपण याला स्क्वेअर शेपमध्ये लाटून घेऊ. स्क्वेअर शेपमध्ये लाटल्याने आपल्या कडा जास्त वाया जात नाही. वाया जात नाही म्हणजे त्या पुन्हा आपल्याला लाटाव्या लागतात, त्यामुळे शक्यतो स्क्वेअर शेपमध्येच लाटण्याचा प्रयत्न करावा. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही असं ही शंकरपाळी ठेवावी आणि सुरीच्या साहाय्याने किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने या पद्धतीने तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये ते कट करून घ्यावे. तुम्ही चौकोनी शंकरपाळ्याच्या शेपमध्येही करू शकतात किंवा हॉटेलमध्ये मिळतात तसे लांबट आकारातही कट करू शकता. मी इथे लांबट बनवत आहे, तुम्ही तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. तर हे सर्व आपण डायरेक्ट झाऱ्यावरती काढून घ्यायचे, म्हणजे टाकण्यासाठी सोपे पडतात, नाही तर एक एक शंकरपाळा तेलात सोडताना जरा अवघड जातं. इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलं तर तेलही व्यवस्थित गरम झालं आहे. एक पीस टाकून बघू, हलकं गरम पाहिजे तेल. एक तुकडा टाकल्यानंतर लगेच वर येत नाही आहे, हलके बुडबुड येत आहे, म्हणजे आपलं तेल अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये तापलं आहे. तर आता हे शंकरपाळे यामध्ये टाकून घेऊ. प्रत्येक शंकरपाळा वेगळा करत बसायचा नाही, हे आपोआप सुट्टे होऊन जातात. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. तेलाचंही तापमान अगदी कमी आहे. हे अगदी लो फ्लेमवरतीच हळूहळू तळू द्यायचे, म्हणजे छान याला लेयर्स सुटतात आणि अगदी मस्त फुलून येतात. हे अतिशय सॉफ्ट असतात, त्यामुळे लगेच चमचा किंवा झारा लावायचा नाही. थोडे तळून वरती आले की मग हळूच चमच्याच्या साहाय्याने थोडेसे खालीवर करून घ्यायचे. अगदी लो फ्लेमवरतीच तळू द्यायचे. थोडेसे तळल्या गेले आहे असं वाटलं की मग तुम्ही बघू शकता आता थोडेसे तळल्यासारखे वाटत आहे दोन्ही साईडने आणि तुम्ही बघू शकता किती छान लेअर सुटले आहे, याला मस्त फुलले आहे. जवळून दाखवते, मस्त फुलले आहे. तर आता चमच्याच्या साहाय्याने खालीवर करून घ्यायचं आणि थोडेसे हार्ड वाटले की मग आपण गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करून घ्यायची, मीडियम फ्लेमवरती. थोडेसे हार्ड झाले की आपण हे आता काढून घेऊ. थोडा लालसर गोल्डन कलर यायला लागला की काढून घ्यायचे. खूप लाल करायचे नाही आहे, हे व्हाईटच असतात, त्यामुळे खूप जास्तही तळायचे नाही. आणि आता हे शंकरपाळे आपण काढून घेऊ आणि दुसऱ्या बॅच टाकताना तेलाचं तापमान पुन्हा लो करायचं, पुन्हा तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मगच दुसरी बॅच तळायला घ्यायची. म्हणजे प्रत्येक शंकरपाळा मस्त फुलतो आणि छान लेअर पडतात, मस्त खुसखुशीत होतात हे शंकरपाळे. हे शंकरपाळे 2 ते 3 महिने आरामात टिकतात.
ही शंकरपाळे तळून झाले आहे, तर काढून घेतले आहे एका वाटीमध्ये. तर एक शंकरपाळा मी तुम्हाला दाखवते, मस्त लेअर सुटले आहे याला. तर तुम्ही बघू शकता, एक मी तोडून दाखवत आहे, अगदी मस्त याला अगदी लेअर आले आहे, पुढं आले आहे, एकदम खुसखुशीत लागतात. तर आता याच्यासाठी आपण साखरेचा पाक करून घेऊ. तर पाक बनवण्यासाठी एका पसरट भांड्यामध्ये ज्या वाटीने आपण मैदा मोजला होता त्याच वाटीने 2 वाट्या इतकी साखर घ्यायची. 2 वाटी मैद्यासाठी 2 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी. आता ही साखर आपण पूर्णपणे पगळवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, हलवून पूर्ण साखर वितळवून घ्यायची. याचा आपल्याला पाक बनवायचा आहे, एकतारी पाक बनवायचा आहे. साखर पूर्णपणे विरघळली आहे. तुमचे साखरेमध्ये जर थोडी अशुद्धी असेल तर तुम्ही दूधही टाकू शकता, म्हणजे वरती त्याची जी घाण कचरा असेल तो निघून येईल. यामध्ये मी 2-3 थेंब इतका केवडा इसेन्स टाकला आहे. तुम्ही रोज इसेन्स वापरू शकता किंवा वेलची पावडर वापरू शकता किंवा काही नाही टाकलं तरी खूप छान लागता. अजून तार आली नाही आहे, आता मी पुन्हा चेक करते. आता तार आली आहे याला. आता आपण गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि यामध्ये ही शंकरपाळे आपण टाकून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. गरम पाकामध्ये टाकल्यामुळे हे शंकरपाळ्यांमध्ये पाक पूर्णपणे ॲब्झॉर्ब होतो. व्यवस्थित खालीवर करून प्रत्येक शंकरपाळा हा पाकामध्ये बुडाला गेला पाहिजे. त्यासाठी पसरट भांडं वापरायचं, मोठं भांडं वापरायचं. आता हे गॅसची फ्लेम चालूच आहे आपली, लो फ्लेमवरती आहे. 2 मिनिट या पाकामध्ये असेच हे होऊ द्यायचे, नंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि प्रत्येक 2 मिनिटांनंतर याला खालीवर करून हलवून घ्यायचं. म्हणजे प्रत्येक शंकरपाळ्याला पाक हा लागला जातो. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हा पाक पूर्णपणे घट्ट होतो आणि याची साखर त्या शंकरपाळ्यांवरती तयार होते, म्हणजे मस्त दिसतात. तुम्ही बघू शकता 2-2 मिनिटांनंतर मी हलवून घेतलं होतं आणि आता हे पूर्णपणे पाक घट्ट झाला आहे. पूर्ण शंकरपाळ्यांवरती साखरेचं कोटिंग आलं आहे आणि ही साखर मुलांना खूप छान वाटते आणि ही शंकरपाळे देखील खायला खूपच चविष्ट लागतात. आपल्या नॉर्मल शंकरपाळ्यांपेक्षा, आपण नेहमी बनवतो त्या शंकरपाळ्यांपेक्षा या शंकरपाळ्यांची चव खूपच अप्रतिम लागते. अगदी हलवाई स्टाईल होतात हे शंकरपाळे. सगळं मेजरमेंट अगदी परफेक्टली तसंच फॉलो करा, अगदी मस्त होतील, खुसखुशीत होतील आणि गोडही होतील. तर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअरही.